कुलदेवता म्हणजे काय? भारतीय संस्कृतीत कुलदेवता ही एक अत्यंत महत्त्वाची संकल्पना आहे. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवता असते, जिची भक्ती पिढ्यानपिढ्या केली जाते. पण कुलदेवता म्हणजे नक्की काय? कुलदेवतेची संकल्पना का महत्त्वाची आहे? चला या विषयाचा सखोल अभ्यास करूया. कुल म्हणजे कुटुंब, वंश किंवा घराणे आणि देवता म्हणजे आराध्य दैवत. प्रत्येक कुटुंब, वंश किंवा समाज गटाचा एक विशेष देव असतो, जो त्या वंशाचे रक्षण करतो. ही परंपरा हजारो वर्षांपासून चालत आलेली आहे आणि हिंदू धर्मात कुलदेवतेला विशेष महत्त्व दिले जाते. प्राचीन काळात एकाच वंशातील लोकांनी एक विशिष्ट देवता आपल्या कुलस्वामी म्हणून स्वीकारली. ही देवता विशेषतः त्या वंशाच्या रक्षणासाठी, मार्गदर्शनासाठी आणि कल्याणासाठी पूजली जात असे. या देवतेची निवड सहसा त्या प्रदेशातील पुरातन ऋषीमुनी, संत किंवा आध्यात्मिक गुरूंनी केली होती. शैव कुलदेवता महादेव, भैरवनाथ, खंडोबा, त्र्यंबकेश्वर. वैष्णव कुलदेवता विठोबा, नरसिंह, व्यंकटेश्वर, दत्तात्रय. शक्ती कुलदेवता अंबाबाई, महालक्ष्मी, भवानी, तुळजाभवानी, रेणुका माता. महाराष्ट्रातील प्रसिद्ध कुलदेवता कोकणात गजराई, भाराई देवी, सप्तशृंगी देवी, विदर्भात कालीमाता, महाकाली, मारबत देवी, पश्चिम महाराष्ट्रात खंडोबा, ज्योतिबा, भवानी माता, मराठवाड्यात तुळजाभवानी, रेणुका माता. कुलदेवतेची पूजा विशेषतः घरातील मोठ्या सणांमध्ये, लग्न समारंभात आणि गोंधळ पूजेमध्ये केली जाते. कुलदेवतेच्या मंदिराला दरवर्षी किंवा विशिष्ट वर्षानंतर भेट देण्याची परंपरा असते. अनेक कुटुंबांमध्ये कुलदेवतेच्या नवरात्र उत्सव, गुढीपाडवा किंवा दसऱ्याला विशेष पूजा केली जाते. कुलदेवतेची पूजा कुटुंबियांना एकत्र ठेवण्याचे कार्य करते. लग्नाच्या वेळी वधू आणि वराच्या कुलदेवतांची पूजा करूनच विवाहविधी होतात. आजही लोक आपल्या मूळ निवासस्थानी जाऊन कुलदेवतेच्या दर्शनासाठी नियमित जातात. कुटुंबाच्या संरक्षणासाठी आणि समृद्धीसाठी आशीर्वाद मिळतो. पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा टिकून राहते. कुटुंबातील नातेवाईक एकत्र येण्यास मदत होते. आध्यात्मिक उन्नती होते आणि आध्यात्मिक समाधान मिळते. कुलदेवता म्हणजे एक मूर्ती नव्हे, तर आपल्या कुटुंबाचा आध्यात्मिक आधारस्तंभ आहे. आपल्या कुलदेवतेच्या पूजेने केवळ धार्मिक लाभच मिळत नाही, तर संपूर्ण कुटुंबाला एकत्र बांधण्याचे कार्य होते. तुम्हाला तुमच्या कुलदैवतेबद्दल काही खास माहिती आहे का? कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.